नमस्कार महाराष्ट्र लोक मध्ये आपले स्वागत पाचोराव व बडगाव शहर व तालुक्यात महावितरण कंपनीच्या ठेकेदारांकडून स्मार्ट मीटर लावण्याचा अनुगती कारभार सुरू असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे सुप्रीम कोर्टाने ग्राहकांच्या परवानगीशिवाय स्मार्ट मीटर लावण्यास मनाई केली असताना ठेकेदाराकडून गोर गरीब आणि सर्वसामान्य नागरिकांच्या घरी जबरदस्तीने मीटर बदलले जात आहेत नाही सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार केवळ तांत्रिक बिघाड किंवा ग्राहकांच्या तक्रारी असल्यास स्मार्ट मीटर लावण्याची परवानगी आहे तसेच मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत जबरदस्तीने स्मार्ट मीटर लावण्यास विरोध दर्शवला होता मात्र ठेकेदार आपल्या आर्थिक फायद्यासाठी सरसकट मीटर बदलत असल्याचा आरोप होत आहे यामुळे ठेकेदारांचा हा प्रकार महसूल वाढवण्याचा डाव आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे यावेळी निवेदन देत देता वेळेस उपस्थित उपजिल्हा प्रमुख शिवसेना किशोर बारवाकर शहर प्रमुख सुमित सावंत जनसेवक बंडुभाऊ सोनार अनर शेख गोपालभाई भरत राजेश भैरू अमन किसन झंजोटे पंकज गोसाई शेरू शेख संदीप पाटील शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज पाचोरा शिवसेनेच्या वतीने महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंत्यांना निवेदन देण्यात आलेले आहे पाचोऱ्या शहरात व भडगाव तालुक्यात पाचोरा भडगाव दोघं तालुक्यांमध्ये जे स्मार्ट मीटर बस होण्याचं कामकाज चाललं आहे त्याच्यामधून अनेक वेळा ठिकाणी गैरसमज निर्माण झाले कर्मचारी जातात की पहिले मीटर काढल्यानंतर की तुमचे मीटर फॉल्टी आहे ते आपण तपासणी देऊ आवाच्या सव्वा बिल येईल तुम्ही वीज चोरी केली आहे तेव्हा नागरिकांमध्ये घबराट असल्याचं वातावरण आहे तर आपण साहेबांना एक विनंती केलेली आहे की आमदार साहेब अमेरिका गेलेले आहे किशोरप्पा पाटील हे पंधरा तारखेला पाचोऱ्यात आल्यानंतर महावितरणसोबत बैठक घेतील त्यानंतर तुम्ही काय निर्णय घ्यायचा तोपर्यंत मीटर बसवण्याचं कामकाज त्यांनी बंद करण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे आजपासून पाचोरा व भडगाव तालुक्यात कुठलंही नवीन मीटर बसवण्यात येणार नाही तरी सगळ्या नागरिकांना विनंती आहे कुठेही पाचोऱ्या शहरामध्ये असे प्रकार घडत असल्यास शिवसेना कार्यालयाशी संपर्क का साधावा व हे मीटर बसवण्याला हो सर्वांनी विरोध करा हे मीटर आजपासून पाचोऱ्या शहर व भडगाव तालुका दोघा तालुक्यांमध्ये एकही मीटर बसवले जाणार नाही अशी साहेबांनी हमी आपल्याला दिलेली आहे माननीय आमदार किशोरप्पा पाटील हे पंधरा तारखेला आल्यानंतर ते जो निर्णय घेतील महावितरणच्या बैठकीनंतर त्यानंतरच हा निर्णय होईल तोपर्यंत मीटर बसवण्याचं कामकाज बंद ठेवण्यात आलेलं आहे कोणीही मीटर बसवला आल्यास त्याला तुम्ही नागरिकांनी विरोध करायचा मीटर बसवू देऊ नका काही अडचण आल्यास शिवसेना कार्यालयाशी संपर्क साधावा